राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनीतीसकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे हो। आपल्या शेतीमाला लाभ नाही आपल्याला कर्जमाफी नाही आपल्याला पीक विमा नाही मात्र एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांनी सांगण्यात आलं तुमची कर्जमाफी करू तुम्हाला एक रुपयामध्ये पीक विमा देऊ मात्र पीक विमा दिला नाही कर्ज माफी दिली नाही मात्र एकतीस तारखेच्या पूर्ण कर्ज भरून या सांगितलं <दुणी> आणि या ठिकाणी केंद्राच्या सरकारनं मागच्या चार, चार दिवसापूर्वी टक्क्याचा वाढ केलाय चोवीस टक्क्याचा वाढ म्हणजे एका लाखाला चोवीस हजार रुपये अण्णा खा <्याणा> खासदाराला एका लाखाला चोवीस हजार रुपये वाढवले कशाला माहितीये का कशाला म्हणा आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला खासदार येणार येणार त्या शेतकऱ्याच्या थडग्या येऊन उभा राहणार आणि भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टळूवरच लोरी खाणार त्यासाठी खासदारांना चोवीस हजार रुपये पगार वाढवून आणि पगार कसा वाढवला तात्या या वर्षी निर्णय घेतलाय चार दिवसापूर्वी आणि पगार कधी कसून वाढवणारा माहिती का मागच्या दोन वर्षीपासून तो पगार लागू करणार आहे पेन्शन बी लागू करणार आहे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही शेतकऱ्याच्या कापसाला नाही शेतकऱ्याच्या भाव नाही आणि हा हरामखोर अजित पवार म्हणतो एकतीस तारखेच्या शेतकऱ्यांनी कर्ज भरा म्हणतो